नांदेडमध्ये धावत्या दुचाकीवर वीज कोसळल्याने एका शिक्षकाचा रस्त्यातच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. जिल्ह्यातील माहूर तालुक्यातील मालवाडा घाटात विजांच्या कडकडाटासह किरकोळ पाऊस झाला. राज्यात मान्सूनपूर्व पावसाला सुरुवात झाली असून वळवाच्या पावसाने शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. त्यासोबतच अनेक ठिकाणी वीज पडून जनावरे दगावल्याच्या घटना घडल्या, तर काही ठिकाणी नागरिकांनाही आपला जीव गमवावा लागला आहे. आता नांदेड जिल्ह्यातील एका शिक्षकाचा वीज अंगावर कोसळून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. धावत्या दुचाकीवरच वीज कोसळल्याने शिक्षकाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान, खिशातील मोबाईलचा डाटा चालू असल्याने त्याच्या अंगावर वीज पडल्याची चर्चा परिसरात होते. मात्र तसा दावा कुठल्याही संबंधित यंत्रणेने किंवा पोलिसांनी केला नाही. दरम्यान, पावसाळी वातावरणात मोबाईलचा वापर टाळण्याचं आवाहन प्रशासन करत असतं. मात्र त्याकडे दुर्लक्ष होत असल्याने ही घटना घडल्याची देखील चर्चा गाव परिसरात होत आहे. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होते. Bureau report, R C N news.